हाय, बोल श्रावणी, कशी आहे? झालं का जेवण? जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का.
काय नाही करत, आता जेवण झालं, गोळ्या घेतल्या आता. जेवण झालं, गोळ्या घेतल्या. बोल. हा, काय झालं? होय, काय करतोय? हो काय? पिल्लू काय करते? पिल्लू हाय इथं, पिल्लूची मस्ती चालू आहे. काय नाही, पिल्लू काय करते? पिल्लूची मस्ती चालू आहे, है ना पिल्लू? नाही कसली मस्ती चालू आहे तरी नाही म्हणते. हाय, नमस्कार. धर. इकडं होतं, इकडं. पहिले ग्लास उचल इकडे. हाय, नमस्कार दादा. अजय दादा नमस्कार. मस्त काय? नमस्कार. मस्त नाही, नमस्कार म्हणायचं, नमस्कार. व्हिडिओ पोस्ट छान आहेत. <clears throat> Thank you. <coughs> DJ वाल्या, डीजे डीजे दादा, छान छान कमेंट करा. डीजे दादा, I love you वगैरे इथं नको बरं का, तुमच्या घरी ठेवा तुमचं I love you. तर मनोज दादा हाय, मनोज दादा हाय. हॅलो, नमस्कार. सागर किनारे दिल हे पुकारे तू जो नहीं. हा का? हो का? बरं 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 बरं. कमेंट नीट करा. त्यांना काय करायचं सांगायचं. हाय भाभीजी. हो का? भैयाजी बोलो. <laughs> म्हणून कुठे तुम्ही? मी रत्नागिरीमध्ये. हो का? पिल्लू इकडे ये. नाही वाळले कपडे, नाही वाळले आज, ऊन नाही आज कपडे वाळायला. इकडे ये, चला आतमध्ये या दोघांनी पण. संभव ये, थोडा वेळ आराम कर. काय हे करायला जायचं, कटिंग करायला. मग येऊ दे रे, चल आता दुपारचे दुकान बंद असतात. चल ये लवकर आतमध्ये. पिल्लूला आतमध्ये आण, तिकडं मुंग्या चावतेला तर.
जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. तर तुमचं सगळ्यांचं झालं का जेवण सांगा नक्कीच कमेंट करून. मनोज मनोज दादा म्हटलंय तर only only on Marathi comment चालू द्या बरं का. मराठीमध्ये कमेंट करा भावानं, तुम्हाला सांगण्याची काही गरज नाही आहे. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर मराठीमध्ये कमेंट करा आणि आपली मातृभाषा मराठी आहे, समजलं का? तर मराठीमध्ये कमेंट येऊ द्या सगळ्यांची. आणि जे डोक्यात पागल आहेत ते मराठीमध्ये कमेंट करणार नाहीत, तरी पण मी तुम्हाला सांगते मराठीमध्ये कमेंट करा बरं का. तुमच्या बहिणीसारखेच आहेत सगळे. जसे शिवाजी महाराजांनी त्या लेडीजला काय समजले आणि काय शिवाजी महाराज काय केले लेडीजसाठी बरं का, तसं तुम्ही वागा बरं का. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे आणि शिवाजी महाराजांसारखे तसं तर होऊ शकणार नाही, पण त्यांच्या नकाची तरी थोडी तरी सर असेल तर नीट वागा बरं का. मग अशी जय भीमवालाच कुत्रा वाईट कमेंट करून गेला, जय भीमवालाच कुत्रा वाईट कमेंट करून गेला. अरे त्याचे डोळे गेले आणि ह्याला लवकर कधी नाही ते वर्षामध्ये. अरे टायटल बघ रे भडव्या, जय भीमवाल्या टायटल बघत जा की शिवकन्या भीमकन्या टाकलंय रे, आणि तुझ्या बहिणीला असलं हे करतो का? हां, अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण नाही आणि अशी शिवाजी महाराजांची शिकवण नाही आहे बरं का. तुमच्यासारखं नराधम घाणेरडे, एवढे घाणेरडे ना, बस रे बस बरं का. एवढे मोठे दोन महान नेते होऊन गेले पण तुमच्यासारखे नाही बाबा. तुम्ही काय त्यांचे एवढंसं पण तुम्हाला एवढंसं पण त्यांचा एक ही पण येणार नाही तुम्हाला त्यांची सर थोडी पण. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय दादा. ए तिला इकडे आण, इकडे बस. सांगितलेलं कळतं का तुम्हाला दोघांना पण? चल पिल्लू इकडे बस. त्याच त्याच कमेंट. तुम्हाला काय वाटतं रे, तुम्ही नाव मोठा मिळवता का? जय भीम ताई, जय भीम. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही नाव मिळवता लय मोठा की अशा वाईट कमेंट करून, शिवाजी महाराजांचं अपमान करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करून? काय रे, काय करता? काय पाहिजे? काय झालं? काय सांगते दादाला? तेव्हा दादाला सांगते बघ, जा दादाला काय सांगते दादाला बघ.